श्री सद्गुरू साई चॅरिटेबल ट्रस्ट, साई पालखी परिवार आणि साई भक्त सेवक परिवार, नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने श्री साई चरण पादुका दर्शन महोत्सव दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आले आहे. त्यासाठी अनेक दिवसापासून भाविकांची तयारी सुरू होती. ज्या ठिकाणी बाबांच्या चरण पादुका येणार त्या चीज भवन चौकातून शुक्रवारी दुपारी दोन वाजतापासून हजारो भाविकांनी गर्दी केली होती. पादुकाचे जागोजागी भाविकांनी जोरदार स्वागत केले. दोन दिवस दर्शन सोहळा चालणार आहे. चिटणीस पार्क महाल येथे बाबांच्या चरण पादुका ठेवण्यात आल्या. भाविकांसाठी शनिवारी अकरा ऑक्टोबर रोजी सकाळी साडेपाच वाजतापासून दर्शनाची व्यवस्था सुरू झाली होती. ती रविवारपर्यंत उपलब्ध राहणार असून भाविकांनी मोठ्या संख्येने या दर्शन सोहळ्यात सहभागी होण्याचं आवाहन साई भक्तांनी केलं आहे.
श्री सद्गुरू साई चॅरिटेबल ट्रस्ट, साई भक्त साई सेवक परिवार आणि साईबाबा संस्थान यांच्या विशेष सहकार्याने हा एक दोन दिवसीय इथे कार्यक्रम आपण आयोजित केला. काल दहा तारखेला दुपारी साडेतीन वाजता बाबांच्या पादुकांचे आगमन झाले. शहरात एक भव्य दिंडी आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर एक पादुका इथे स्थापन करण्यात आल्या आणि अकरा व बारा या दोन दिवस भाविकांसाठी पादुका दर्शनासाठी उपलब्ध आहेत. आज सकाळी अकरा तारखेला आम्ही विष्णू सहस्त्रनामाच्या एक सामूहिक जपाने बाबांच्या पादुकांचा अभिषेक झाला. भारतातील अकरा प्रमुख नद्यांचे जल इथे बोलवण्यात आले होते. प्रत्येक म्हणजे ज्या ज्या नद्याच्या काठी असलेले साई मंदिर किंवा साई भाविक आहेत त्यांनी ते जल इथे घेऊन आले होते आणि आज त्या याच्याने बाबांच्या पादुकांचा अभिषेक करण्यात आला. आज दुपारी बाराच्या आरतीचा मान आपण नागपुरातील किन्नर समाजांना दिला होता, ज्यापैकी एक पन्नास एक किन्नर समाजातील भाविक आज इथे उपस्थित होते. हजारोच्या संख्येने भाविक येतात आहे, कंटिन्यू तुम्ही पाहू शकता आहे. त्यानंतर आज रात्री आम्ही इथे अभंग रिपोज नावाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. एक भाविकांसाठी आहे, त्यासाठी एक विशेष व्यवस्था केली आहे, ज्यांना काही पासेस वाटप केले आहे, ओपन एंट्री ठेवली आहे आणि आज तो कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात इथे होणार आहे. उद्या सकाळी साईबाबांची साईनाथ स्तवन मंजिरी आहे, जी दासगणू महाराजांनी लिहिली आहे, त्या स्तवन मंजिरीचे सामूहिक पठण आपल्या इथे कार्यक्रमास्थळी होणार आहे आणि बाबांच्या पादुकांचा अभिषेक परत होणार आहे. दुपारी बाराची आरती होईल, त्यानंतर संध्याकाळची साडेसहाची आरती होईल आणि संध्याकाळी एकावन्न हजार दिव्यांनी इथे बाबांच्या चरणी आरस करण्यात येईल. साईबाबांना एकावन्न हजार दिव्यांची आरास होईल आणि इथे प्रत्येक ठिकाणी जे ग्राउंडमध्ये दिसते तुम्हाला तिथे दिवे लागलेले दिसतील. त्यासोबतच मराठी गायिका जी आहे कार्तिक गायकवाड, तिचा अभंगरंग नावाचा कार्यक्रम इथे आहे.
नक्कीच आपण बघतोय की
आम्ही आव्हान केलं लोकांना की तुम्ही येताना एक तर टॅक्सीने या आणि जर तुम्ही कारने येता तर आम्ही कारसाठी राखीव ठेवलं आहे, ज्यांना आम्ही ऑलरेडी आमंत्रित केलं आहे. टू व्हीलरवाल्यांसाठी पार्किंगची व्यवस्था आम्ही आपल्या तलावाच्या बाजूला केलेली आहे. काही ते काही बाजूला मोकळे मैदान आहेत, रजवाडा पॅलेस आहे, तिथे आम्ही पार्किंगची व्यवस्था केली आहे. तिथे जवळपास आमचे हजार एक स्वयंसेवकांची ही सगळी व्यवस्था बघतात आहे.
भक्त दर्शनाकरता येत आहेत आहेत कोणत्या वेळेत ते येऊन दर्शन घेऊ शकणार?
साईंच्या पादुका या सकाळी सहा वाजतापासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत या दर्शनासाठी ते उपलब्ध राहणार आहेत.
दोन्ही दिवस कार्यक्रम हा त्याच नियोजित वेळेस होणार आहे. ते आरती जरी सुरू असेल तरी बाबांच्या पादुकांचे दर्शन प्रत्येक भाविकाला होईल. आम्ही संस्थानवाल्यांना रिक्वेस्ट केली आहे, जर आप- आज जर म्हणजे गर्दी वाढली तर आपण त्या रात्रीसाठी पण उपलब्ध करायला त्यांना विनंती केली. त्यांनी अजून तो निर्णय घेतलेला नाही आहे. वेळेनुसार नियोजित करू. इथे आम्ही तुम्ही जर बघाल तर दिव्यांगांसाठी, ज्येष्ठांसाठी आम्ही एक वेगळी व्यवस्था केली आहे आणि जनरल भाविकांसाठी वेगळी केली. इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाच्या कपाळी तुम्ही गंध बघत असाल आणि जाताना त्याला विभूतीचा प्रसाद आम्ही देतो. सोबतच प्रत्येक भाविकाला एक मसाला भात म्हणजे महाप्रसादाची सुद्धा आम्ही इथे व्यवस्था केली आहे. अशा प्रमाणात हा कार्यक्रम नियोजित केलेला आहे इथे.
लोकवाहिनी डिजिटल न्यूज साठी अविनाश तोतडीची रिपोर्ट.